लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या दहा एप्रिलच्या भागामध्ये कला सांगत असते, फक्त फक्त नैनाताईला नाही फसवलंय यांनी, अजून पण बऱ्याच मुली आहेत त्यांना फसवलंय. यावरती रोहिणी चिडते आणि कला तोंड सांभाळून बोल, तो हे बघ माझ्या मुलाच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेस तर बघ माझ्याशी गाठ आहे. राहुल म्हणतो हो हो मम्मी तू सांग हिला, हिला ना सांग, हिला चांगलाच धडा शिकव, ही माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवते आहे आणि ही नैना का फैना हिला मी अजिबात ओळखत नाही. मग नैनाचं डोकं फिरतं, नैना येते आणि राहुल मी नैना का फैना तू मला ओळखत नाहीस का? अरे तूच मला प्रेमाचा इशारा दिलास ना, तूच मला सांगितलंस ना की या चांदेकर परिवारामध्ये फक्त तुझंच चालतं, अद्वैत चांदेकर सुद्धा तुझंच ऐकतो. अरे मी अद्वैत सोबत लग्न करायला तयार झाले होते, आबा यांनी मला सांगितलं की या घरामध्ये चांदेकरांचा सर्वेसर्वा हा आहे, याच्याशिवाय चांदेकरांचं पान हलत नाही आणि त्यामुळे अद्वैतला सुद्धा हाच हँडल करतो. हे सगळं ह्याने मला सांगितलं आणि मला ह्याच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. काही ना काही निमित्त करून हा मला भेटायला बोलवायचा, मला भेटायला बोलवायचा आणि माझ्याशी गोड गोड बोलायचा आणि आज हा सांगतोय नैना का फैना मी हिला ओळखत नाही. असं म्हणत नैना सगळ्यांच्या समोर पहिल्यापासून घडलेला सगळा सगळा प्रकार सांगते आणि आता राहुलचं भांडं फोडते. सगळ्यांना आता नैनाचं बोलणं ऐकून जबरदस्त धक्का बसलेला असतो. त्यावेळेला नैना सांगते, खरं तर लग्नाच्या आधी मला सगळ्यांनी विचारलं होतं विचारलं होतं की तुला मनापासून हा हे लग्न करायचंय की नाही, पण त्यावेळेला मी नाही सांगू शकले. आबा तुम्ही सुद्धा मला विचारलं होतं. आणि ती राधाकडे बघून म्हणते, हे बघ राधा, तू न वेळेवरती सावरलीस, कारण राहुल सारखा मुलगा आहे ना तो कुणा कुणाचा होऊ शकत नाही. त्याने मलाच काय अजून कितीतरी मुलींना फसवलंय, तुझं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचलंय आणि ते फक्त कलामुळे. असं म्हणत आता नैना सगळ्यांच्या समोर खरा प्रकार सांगते. रोहिणी म्हणते, काय बोलतेस तू नैना, तुझ्यावरती माझा विश्वास नाहीये. राहुल काय बोलते ही? आणि आता रोहिणी विचार करायला लागते, जर मी अजून काही बोलले तर मात्र लग्नाच्या वेळेला मी कलाला उभं राहायला जागेवरती सांगितलं हे सगळं समोर येईल आणि मग मात्र माझं भांडं फुटेल, त्यामुळे ही सिच्युएशन मला व्यवस्थित पद्धतीने हँडल करायला पाहिजे. म्हणून रोहिणी जरा शांत बसते. तोपर्यंत इकडे नैना सांगत असते, या राहुलने राहुलनेच पळून जाण्याचा प्लॅन केला. लग्नामध्ये कसं काय पळून जायचं, कोणत्या वेळेला पळून जायचं, कुठे जायचं, हे सगळं सगळं याने ठरवलं. आता मात्र अद्वैतला खूप राग येतो, आपल्याच लग्नामधून आपल्याच बायकोला आपल्याच भावाने पळवलं. अद्वैत स्वतः खूप डिस्टर्ब होतो. त्यावेळेला मग मात्र नैना सांगत असते, माझ्या घरच्यांनी, आबांनी, सगळ्यांनी मला विचारलं की तुला मुलगा मान्य आहे की नाही, पण त्यावेळेला पण याने मला सांगितलं की तू काही बोलू नकोस, आई त्यावेळेला आपण सगळा स्फोट करायचा, याला लग्नाचा विस्कोट करायचा होता, म्हणून याने मला आधी काही सांगण्यासाठी नकार दिला आणि म्हणून म्हणून हे सगळं लग्नात घडवून आणलं. आता मात्र अद्वैत अस्वस्थ होतो. कला त्याच्याकडे पाहते, त्याला सावरण्याचा इशारा करते. अद्वैत तिला इशारा करतो, थांब, मला सगळं ऐकायचं आहे. आणि सगळा भूतकाळ डोळ्यासमोर येत अद्वैत स्तब्ध होतो आणि आपल्यासोबत झालेला खूप मोठा धोका याला फक्त आणि फक्त राहुल जबाबदार आहे हे सत्य समोर येतं. तोपर्यंत इकडे आता संगीता बेशुद्ध असते. तिला काजू तोंडावरती पाणी मारते आणि आई उठ ना उठ ना असं म्हणत तिला उठवते. संगीता म्हणते, मला ना तिकडे काय चाललंय कळत नाहीये, मला खूप भीती वाटते, तिकडे काय झालं असेल, म्हणजे म्हणजे नैनावरती काय आरोप आले असतील, नैना पोटूशी आहे, तिकडे तिला सगळेजण बोलतील का, आणि कला कलाला पण बोलतील का, मला दोन्ही पोरींची काळजी वाटते, पण ह्या नैनाने तोंडाला काळं फासलं, कुठे कुठे तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. तोपर्यंत इकडे राहुल सांगतो, बरोबर ना, तू असं म्हणतेस ना की मी तुला लग्नातून पळवलं, काय पुरावा काय आहे तुझ्याकडे? राधा, तू हिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नको, ही फक्त मला फसवण्याचा प्रयत्न करते आहे. यावरती आता मात्र कला म्हणते, पुरावा पुरावा आहे, पुरावा माझ्याकडे आहे, मी सगळ्यांच्या समोर हा पुरावा देणार आहे. असं म्हणत आता मात्र इकडे सगळ्यांच्या समोर सोहमला ती सांगते की हे सीसीटीव्ही फुटेज तू सगळ्यांच्या समोर लाव. आता मात्र इकडे राहुल गडबडतो. सीसीटीव्ही फुटेज लावायला सांगितल्यावर ती सगळं समोर येईल, मग तो अद्वैतच्या समोर येतो. ब्रो ऐक ना, मी तुला असं फसवेन असं वाटतंय का तुला? म्हणजे तुला खरंच वाटतंय मी तुला फसवलंय? अरे तुला माहितीये ना आजचा माझ्या आयुष्यातला किती महत्वाचा दिवस आहे, या दिवसाला कोणताही प्रॉब्लेम नको असं प्रत्येकाला वाटतं ना. आता अद्वैत चिडतो, म्हणजे याच्या आयुष्यातला महत्वाचा दिवस आणि माझ्या आयुष्यातला लग्नाचा महत्वाचा दिवस याने स्पॉईल केला ते चालतं. चिडलेला अद्वैत फाडकन एक राहुलच्या थोबाडीत ठेवून देतो आणि सगळ्यांच्या समोर राहुलला एक चांगला चपराक भेटते. आता मात्र रोहिणी हादरते, जर राहुलची बाजू घेतली तर सगळेजण माझ्यावरती पण तुटून पडतील आणि या दोन मुली खरं बोलतायत हे जर खरं असेल आणि पुरावे असतील तर मी राहुलची बाजू घेण्यामध्ये काही काही अर्थ नाहीये. कला सांगते लावा असं म्हणत ती सोहमला पेनड्राईव्ह देते, प्रोजेक्टर आणायला सांगते आणि आता ती सगळं सगळं सगळ्यांच्या समोर आणते. दुसरी क्लिप लाव असं सांगितल्यावरती दुसरी क्लिप लावली जाते, त्याच्यावरती लग्नाची तारीख असते पंधरा फेब्रुवारी. पंधरा फेब्रुवारीचं लग्न आहे आणि हे बघा क्लिप असं म्हणत ती सगळ्यांना क्लिप दाखवते आणि ती सांगते या क्लिपमध्ये नैनाताईने लग्नाला तयार होताना जो ड्रेस घातला होता साखरपुड्याला तोच ड्रेस आहे आणि राहुलचा पण ड्रेस बघा. राहुल त्यावेळेला जयपूरला गेलाच नव्हता, त्याने नैनाताईला भर मांडवातून पळून या हॉटेलमध्ये घेऊन गेला होता. आता कुणाला काही बोलायची गरजच नसते. कला सांगते मला माहिती होतं तुमचा माझ्यावरती विश्वास नसणार आहे, म्हणून म्हणून मी सगळ्यांच्या समोर हे आणण्याचं ठरवलंय असं म्हणत कला आता सगळ्यांच्या समोर ते सीसीटीव्ही फुटेज आणते आणि मग मात चिडलेली रोहिणी आता इकडे राहुलच्या समोर येते आणि राहुलच्या एक सणकन थोबाडीत लावून देते.
आणि म्हणते, अरे तुझ्या भावाची बायको होती ना ती, भर मांडवातून तिला पळवून न्यायला लाज नाही का तुला वाटली? मला ना तुझी आई असल्याचा इतका इतका पश्चाताप होतोय ना, आज पहिल्यांदा तुझ्यामुळे शर्मेने माझी मान खाली गेली, असं म्हणत रोहिणी चिडते आणि त्याला थडाथड थोबाडीत देत असते. तोपर्यंत इकडे आता संगीता शुद्धीवरती आलेली असते आणि ती म्हणते, आपण तिकडे जाऊया का, तिकडे काय झालंय हे तरी आपल्याला समजेल. यावरती दिनकर म्हणतो, हे बघ आता ताईपणा कोणत्याही बाबतीत करू नकोस, आपली कला आहे ना ती सगळं सांभाळेल. काजू सांगते, हो कलाताईने आत्तापर्यंत नैनाताई काहीच खरं बोलत नव्हती म्हणून सगळं शोधून काढले, तिनेच लपून छपून ही सगळी माहिती काढली आणि दोघांचे सीसीटीव्ही फुटेज पण मिळवलेत. ती जाऊन तिकडे आपल्या नैनाताईला नैनाताईला सगळ्यांच्या समोर न्याय मिळवून देईल, तू काळजी करू नकोस. यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, मी आधीपासून नैनाताईला विचारत होते कोण आहे तो मुलगा, कोण आहे तो मुलगा, पण नैनाताई याचं नाव घ्यायला बिलकुल तयार नव्हती, ती याचं नाव लपवत होती, याला कोणत्या गोष्टीमध्ये अडकायला नको म्हणून सांगत होती. मग मी तिला समजवलं पण तरी सुद्धा तिने कधीही राहुलचं नाव नाही घेतलं. पण मला डाऊट आला, मी तिची इकडून तिकडून चौकशी केली, त्यावेळेला मला कळलं की ही राहुल सोबत पळून गेली होती. पण या सगळ्यामध्ये नैनाताईला जी मिळायची ना ती शिक्षा मिळालेली आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र आबा म्हणतात, सुनबाई तू काय बोलतेस, कसली शिक्षा मिळाली? यावरती कला सांगते, आबा तुम्हाला खरं सांगू का तर नैनाताई प्रेग्नेंट आहे. नैना प्रेग्नेंट आहे म्हटल्यावरती राहुल म्हणतो, खोटं आहे हे सगळं, खोटं आहे हे सगळं. असं म्हटल्यावरती आता मात्र विजया सरदेसाई आणि राधा सरदेसाई या दोघीजणी हादरतात. काय आहे हे सगळं? म्हणजे या मुलाने तिला प्रेग्नेंट केलंय आणि आता आमच्या मुलीशी लग्न करतोय. मग इकडे आता राहुल येतो आणि बोल ना अद्वैत, तू काहीतरी बोल ना, हे सगळेजण फसवतायत मला, या सगळ्यामध्ये अडकवतायत मला. ही नैना किती खोटारडी माहितीये ना, तुला भर मांडवात सोडून निघून गेली आणि मी मी हिच्यावरती प्रेम करीन असं म्हणत आता तो आता इकडे अद्वैतच्या समोर येतो. अद्वैत चिडतो आणि एक फाडकन राहुलच्या थोबाडीत ठेवून देतो. अद्वैत दुसरं एक शब्द सुद्धा बोलत नाही, फक्त तो राहुलच्या एक थोबाडीत ठेवून देतो आणि यातच सगळं त्याचं बोलणं आलेलं असतं. मग इकडे आता रोहिणी पण येते, रोहिणी पण थोबाडीत देते. सगळेजण राहुलवरती चिडलेले असतात. अद्वैत म्हणतो, खबरदार खबरदार एक शब्द बोललास तरी, जर तू मला सांगितलं असतंस ना की तुझं तुझं नैनावरती प्रेम आहे तर मी तुमच्या दोघांच्या रस्त्यामधून बाजूला झालो असतो, मी तुमच्या दोघांच्या मध्ये आलो सुद्धा नसतो. फक्त एकदा मला तू सांगायचं होतंस की माझं नैनावरती प्रेम आहे, मग मी तुमच्या दोघांचं लग्न लावून दिलं होतं, पण तू तू माझी फसवणूक केलीस असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. इकडे नैना रडत असते.
आपण अद्वैतसारखा हिरा सोडून या सगळ्यामध्ये राहुलसारख्या काचेला हे केलं आणि यासाठी नैनाला पश्चाताप होत असतो. सगळ्यांच्या समोर राहुलचं सत्य आलेलं असतं आणि अद्वैत खूप हर्ट झालेला असतो. म्हणजे या सगळ्या प्रकारामुळे अद्दाम आत्तापर्यंत आपण कलाला दोष देत होतो, पण या सगळ्या प्रकारामध्ये राहुल आणि नैना ज्यांच्यावरती आपण विश्वास ठेवला, प्रेम केलं, ती माणसं कारणीभूत आहेत असं म्हणत अद्वैत खूप चिडलेला असतो. आणि मग राधा म्हणते, तुझ्यासारख्या नीच माणसासोबत लग्न करण्यापासून मी वाचले नशीब. म्हणजे तुझ्यासारख्या माणसासोबत लग्न झालं असतं ना तर आज माझं आयुष्य बर्बाद झालं असतं. नीच माणूस आहेस तू, नीच, असं म्हणत राधा चिडते आणि आता रागारागात ती बाहेर निघून जाते. मग विजया म्हणते, काय ग, हा तुझ्या घरातला मुलगा ना सरोज, म्हणजे याच्याबद्दल तुला सगळं माहिती असलं पाहिजे ना, तू मला काय सांगितलंस? आणि ती रोहिणीकडे येते आणि रोहिणीताई, तुमच्या मुलाचे संस्कार दिसले बरं का, माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायला लाज नाही वाटली? सरोज, आपली तर लहानपणापासूनची मैत्री, तुला माहित नाही का हा राहुल तुमच्याच घरात राहतो आणि तो कसा आहे ते? सरोज म्हणते, ऐक ना विजया, म्हणजे खरंच मला माहिती नव्हतं ह्या राहुलबद्दल. आत्ता सगळ्यांच्या समोर राहुलबद्दल जे काही आहे ते माझ्या समोर आलंय. खरंच खरंच सांगते मी तुला, या सगळ्यामध्ये मला काहीही माहीत नव्हतं. विजया म्हणते, मी कसा विश्वास ठेवू ग, म्हणजे एकाच घरात राहतात, तू सांगितलंस की तुझ्याच मुलाप्रमाणे यांच्यावरती संस्कार आहेत आणि आत्ता सगळं समोर येतोय की हा मुलगा असं वागतोय, मी कसा विश्वास ठेवू तू खरं बोलतेस म्हणून? सरोज, आजपासून आपले संबंध संपले असं म्हणत विजया आता सरोज सोबत सुद्धा संबंध सोडतोय. तिला सम-, सरोज समजवत असते, ऐक ना विजया, खरंच असं काही नव्हतं. विजया म्हणते, आज जर हा साखरपुडा झाला असता ना तर माझ्या मुलीचं आयुष्य कायमचं बर्बाद झालं असतं. आणि आता ती रागारागात विजया सरोज सोबतचे संबंध सोडून निघून जाते. सरोज तिच्या मागे ऐक ना विजया ऐक ना म्हणून मागे मागे जाते, पण विजया मागे डुंकूनही पाहत नाही. मग मात्र अद्वैत येतो आणि आई सावर स्वतःला असं म्हणतो. तोपर्यंत आबा आता राहुलच्या समोर येतात. आबा राहुलला म्हणतात, ज्याप्रमाणे मी न अद्वैतला आणि सोहम या दोघांना वाढवलं ना तसंच मी तुला सुद्धा वाढवलं, कधीही फरक नाही केला की तू मुलीचा मुलगा आहेस म्हणून, पण आज तू जे काही केलंस ना त्याच्याने माझी मान, चांदेकरांची मान शर्मेने खाली झाली. स्वतःच्या भावाच्या लग्नामधून तिच्या वहिनीला, स्वतःच्या वहिनीला पळवायला तुला लाज नाही वाटली असं म्हणत आबा चिडलेले असतात आणि आता ते राहुलच्या सणसणीत थोबाडीत लावून देतात. आणि आता इकडे रोहिणीला काहीच बोलायला चान्स नसतो. मात्र इकडे नैना मात्र खूप हादरते. या सगळ्या प्रकारामध्ये आता राहुल माफी मागत असतो, पण कोणीही राहुलला माफ करायला तयार नसतं.
राहुल सांगत असतो, आबा एकदा माझी चूक झाली, एकदा मला माफ करा ना. यावरती सरोज म्हणते, तुला आणि माफ? अरे माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद केलंस. तो ज्या मुलीवरती नितांत प्रेम करत होता तुला माहिती होतं, तिच्यासाठी तो किती इमोशनल होता तुला माहिती होतं. या अशा तुझ्या भावाला जो तुझ्यावरती जीव ओवाळून टाकतो त्याला त्याला धोका दिलास तू आणि त्याच्याच बायकोला लग्नातून पळवून गेलास आणि आता माफी मागतोयस, तुला माफी कधीच मिळणार नाही. असं म्हणत सरोज रागाने लाल लाल झालेली असते आणि ती राहुलला माफ करायला बिलकुल तयार नसते. हे सगळं चालू असताना अद्वैत खूप हर्ट होतो. हर्ट झालेला अद्वैत आता आपल्या रूममध्ये निघून जातो. सगळेजण अद्वैतच्या मागोमाग येतात. अद्वैत दार उघड, अद्वैत जे झालं त्यात तुझी काही चूक नव्हती, तू हर्ट झालायस आम्हाला माहिती आहे, पण यात तुझी काही चूक नाहीये, तू स्वतःला का कोंडून घेतोयस? आबा सांगतात, अद्वैत दार उघड, अद्वैत दार उघड, या सगळ्यामध्ये तुझी चूक नसताना तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. अद्वैतने स्वतःला खोलीत कोंडलेलं असतं आणि तो खोलीबाहेर यायला तयार नसतो. घरातले सगळे पॅनिक होतात. मग मात्र चिडलेली सरोज रोहिणी आणि राहुल या दोघांना समोर धरते आणि आज तुम्ही तुमची लायकी दाखवलीत, आज तुम्ही दाखवलत की तुम्ही चांदेकर नाही आहात, तुम्ही चांदेकर कधी होऊच शकत नाही. चांदेकरांची इभ्रत अब्रू काय असते हे तुम्हाला कधीच कळणार नाही. आजपासून तुमचा आणि चांदेकरांचा तसा संबंधच नाही, नव्हताच आणि आता पण पुढे नसणार. आज सिद्ध केलं की चांदेकर हे फक्त चांदेकरच असू शकतात. असं म्हणत सरोज आता रोहिणी आणि राहुलला खूप खूप बडबडते. तोपर्यंत कला आता अद्वैतच्या रूममध्ये येते आणि म्हणते, आत्तापर्यंत तुझ्याबद्दल मी खूप गैरसमज करून घेतला, पण खाली जे घडलं ना त्यात मला कळलं की तू खूप इमोशनल आहेस रे. यावरती अद्वैत म्हणतो, खाली जे घडलं त्यात खरंच तुझी पण काही चूक नव्हती, खाली जे घडलं त्यात मला पण कळलं की तू खूप चांगली मुलगी आहेस. असं म्हणत कॉंग्रॅच्युलेशन्स, तू जे केलंस ना त्यात तू यशस्वी झालीस, तू जे ठरवलंस ते सगळ्यांच्या समोर आणण्यामध्ये तू यशस्वी झालीस. असं म्हणत राहुल आता तिचं राहुलचं भांडं फोडल्यामुळे अद्वैत तिचं कौतुक करत असतो, मैत्रीचा हात पुढे करतो. फायनली दोघांच्या मधली भांडणं संपून त्याचं रूपांतर मैत्रीत झालेलं असतं आणि मालिका पाहायला पुढे आता रंजक ठरणार असते.